मनसेला सोडचिठ्ठी दिल्यानंतर वसंत मोरे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटात प्रवेश करण्याची शक्यता आहे. मोरेंनी पुण्यातल्या पवार गटाच्या राष्ट्रवादी कार्यालयात जाऊन शरद पवारांची भेट घेतली. शरद पवार, जयंत पाटील यांच्यासह त्यांच्यासोबत खासदार अमोल कोल्हे आणि आमदार अशोक पवारही उपस्थित होते. पवारांनी फोनवरून संपर्क साधल्यामुळे त्यांना भेटण्यासाठी आल्याचं मोरेंनी सांगितलं. तसंच लोकसभा निवडणूक लढण्याची इच्छा असून त्याबाबत पवारांशी बोलल्याचंही ते म्हणाले. त्यामुळे मोरे पवार गटात प्रवेश करणार का याबाबत उत्सुकता आहे.
पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या वर्ष 1.5-2 वर्षापासून इच्छुक आहे आणि पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये मी मला जर महाविकास आघाडीने मला जर संधी दिली तर मी त्या ठिकाणी कशा पद्धतीने या पुणे शहरामध्ये कसब्याची पुनरावृत्ती करू शकतो हे मी साहेबांना सांगण्यासाठी आलो होतो. साहेबांनी त्यामध्ये जयंत पाटील साहेबांची उद्या महाविकास आघाडीची काहीतरी मिटिंग आहे, त्या मिटिंगमध्ये हे कसं समीकरण असू शकतं हे सांगण्यासाठी मला साहेबांनी लिहून द्यायला लावलं होतं. मी त्या पद्धतीने मी लिहून दिलं आहे.
आता तुम्ही आता मला भेटला, त्याचा काही खुलासा करत बसू. त्यावेळेस भेटले, त्यांनी काही सांगितलं नाही, राजकारणाची यत्किंचितही चर्चा केली नाही, त्यांनी पुढं काय करावं याबद्दल सुद्धा ते बोलले नाही. ते आले आणि भेटले.